ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर हे आपल्या शेतामध्ये लागवड केलेले केळीचे झाडे आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि हे आपलं पाणी पिण्यासाठी मडकं ठेवलेलं आहे आणि हे आपलं बैलसाठी बांधलेले हाळा आहे. त्यांना निवांतपणे ते पाणी पिता. इथं मस्त थंडगार पाणी असतं मित्रांनो. ते त्यांना इकडं हे जे झाड दिसू राहिलं एवढं मोठं लिंबाचं झाड, हे याच्या खाली ते एकदम भारी रा राहता. ते म्हणजे एकदम लिंबाच्या झाडाखाली गारगार हवा येते मित्रांनो. आणि हे आपण रामफळाचे झाड लावलेले आहे, केळीचे झाड लावलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. हे पपईचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता. हे सीताफळाचं झाड आहे. आणि परत हे आपलं छोटीशी झोपडी केली आहे सावलीत बसण्यासाठी. हे आपली बैलगाडी मित्रांनो पाहू शकता, त्याच्यात चारा कापून टाकलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपली झोपडी आहे इथं बसायला, व्यवस्थित साफसफाई जागा करून ठेवलेली पाहू शकता. आणि हे आपलं हे झाड आहे लिंबाचं झाड, लय मोठं झाड मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, लय मोठं झाड आहे, असं मोठं झाड आहे. आणि त्याच्या झाडाखाली एकदम बऱ्याचशा थंडीगार हवा येते मित्रांनो. आणि त्याच्याखाली हे बैल बैल आपण बांधून बांधलेले आहेत आणि ते निवांतपणेच असे चारा खाता मित्रांनो. झाडाखाली एकदम बऱ्याच त्यांना गारगार वाटतं, ते एकदम निवांतपणे बस बसून घेता व त्यांना चारा खायला अडचण अडचण नाही. त्यांना चारा खाण्यासाठी आपण व्यवस्थित आपण त्याला गव्हाण म्हणतो आम्ही, वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळ्या म्हटलं जातं, पण त्याला आपण गव्हाण म्हणतो. त्यांना चारा खाली प पडायला नाही पाहिजे, चारा व्यवस्थित खायला त्यांना हे जर खाली पडायला नाही पाहिजे चारा, म्हणून ते असं मातीचे बनवलेले मित्रांनो पाहू शकता. आणि ते दोघं बैल असं इथं बांधलेले असतात. असं रोजचं त्यांना आम्ही इथं शेतामध्ये सकाळी घेऊन येतो, घेऊन त्यांना चारा पाणी करून देतो आणि इथं लिंबाचं झाडाखाली सावलीत व्यवस्थित बांधून देतो मित्रांनो. आणि त्यांना दुपारच्या वेळी दोन ते तीन वेळेस त्यांना चारा पाणी करायला येतो आणि परत संध्याकाळी त्यांना बैलगाडा बैलगाडा घेऊन त्यांना परत घरी घेऊन जातो. संध्याकाळी परत घरी बांधून ठेवतो रात्रभर आणि परत सकाळी त्यांना बैलगाड्यात घेऊन आणि त्यांना परत इथं सावलीत घेऊन येतो, कारण की घरी खूप ऊन असल्यामुळे वातावरणामध्ये हवा हवा येत नाही तिथं, म्हणून ते तिथं थोडंसं दाट होतं. इथं मोकळ्या वातावरणामध्ये आणलं का त्यांना निवांत हवा वगैरे लागते, ते पण निवांत राहतं मित्रांनो. आणि इथं चारा पाणी जे आहे ते व्यवस्थित होतं. घरी कसं आहे, घरी एवढे आपली सोय घरी नाही आहे, आहे पण थोडे कमी आहे, त्यापेक्षा इथं शेतात मोकळ्या वातावरणामध्ये चांगलं असतं मित्रांनो. ते बैलगाडी मित्रांनो, आणि ते तिकडं आहे ते बैलांचा चारा आहे. आणि आपलं हे शेणखत आहे, ब बैलाचा शेणखत पडलं का परत इथून ते ते इथं राहता इथं शे त्यांनी शेणखत पडलं का ते आपण परत बाजूला त्यांना तिथे व्यवस्थित ठेवून देतो मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं बैलांचे साधन आहे मोकळ्या वातावरणामध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.